लोक उभी आहेत ना तिकडे चला.
तर हाय नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आले. आपण आलो आहे दापोलीतील फेमस बंदर म्हणजे हर्णे बंदरावरती आज आपण आलेलो आहेत. मी एकटा आलेलो नाही आहे, माझ्यासोबत वैभवीसुद्धा आले आहे आणि आपण थोडीफार मच्छी पण घेणार आहोत. थोडा लिलावर लिलावाच्या टाईमला आल्यामुळे लिलावसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे आणि सुंदर मार्केट आहे. अजून बघू काय काय नवीन नवीन गोष्टी बघायला भेटत आहेत का का आणखी आम्हाला ज्या कामासाठी आलो आहे ते काम होतं आहे का वगैरे. मार्केट तुम्हाला बघायला नक्की आवडेल. बघ व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर आपल्या व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे मित्रांनो. मी काय मोठा होस्ट नाही किंवा रोस्ट नाही आहे जो चांगले व्हॉइस ओव्हर देईल आणि असं जे माझ्या मनाला वाटेल आणि जे मा मी बोलू शकतो तेच मी आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
तिकडे लिलाव, तू लिलाव कधी बघितलास का? मग चल बघा तिकडं, भारी असतो.
मी आता हा व्हॉइस व्हॉइस ओव्हरचे आहे ते मी पहिल्यांदा ट्राय करतोय.
हे बघ, हे बघ इथे छोटी हे बघ, ही गाडीची किंमत माहिती आहे ना तुला किती आहे ती?
तुम्ही कसं वाटतं ते मला तुम्ही सांगा आणि आपण निश्चित अशा प्रकारच्या पुढे व्हिडिओ घेऊन येऊ. आम्ही दोघं, वैभवी आणि मी दोघं दापोलीला आपल्या हरण्याला गेलो होतो. हा हर्णे बंदर ना विशेष म्हणजे काय, दापोलीपासून अवघ्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. दापोलीतून बरीचशी म्हणजे जेवढी मच्छी येते विकायला ही आता विशेष म्हणजे हर्णे आणि बाजूलाच एक बंदर आहे कुरोंडी म्हणून, या ठिकाणून जास्त प्रमाणात मच्छी दापोलीमध्ये विक्रीसाठी येते, पण जास्त वाटा हा हर्णे बंदराचा आहे. दापोलीला सुद्धा एक स्वतंत्र मार्केट आहे आणि हरण्याचे विशिष्ट वेगळे मार्केट आहे.
नाही नको.
हरण्याचं मार्केट जर तुम्हाला सांगायचं झालं तर हा हरण्याचा जो मार्केट आहे हा आहे होलसेलमध्ये मार्केट आहे. कारण काय ते समुद्रातून आलेली फ्रेश मच्छी ही या ठिकाणी लिलाव केला जातो. ही व्यवस्थित होलसेलमध्ये ती बल्कमध्ये इथे विकली जाते आणि नंतर मग ती बल्कमध्ये विकलेली म मच्छी आहे ती एक समजा एका तीन चार मच्छीवाल्यांचा एक ग्रुप असेल आणि त्यांनी तो बल्कमध्ये त्या मच्छी उचलतात स्वतः, इथे ते डिवाईड करून मग त्या म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक गावाच्या ठिकाणी त्या विक्रीसाठी जातात.
वैभवी, वैभवी ये. हा
तुम्ही जर इथे पाहाल तर इथला रेट हा तसा जास्त आहे आणि नंतर मग ज्या विकतात तेव्हा रेट कमी असतो.
ते माकलं बघायला ये, माकलं इकडं मोठी मच्छी आहे सगळी.
आता हा जो आहे तो ट्रे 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 भरलेले तुम्ही पाहू शकता, क्रेट भरलेले आहेत.
हे बघ माकलं बघ, माकलं बघ, हे बघ
इथे मच्छीसुद्धा अशी जमिनीवर ठेवलेली आहे. तर ह्या सगळ्या मच्छीचा लिलाव होणार आहे, याच्यावरती ती बोली लागणार आहे. ज्या जो जास्त प्रमाणावरती बोली लागेल ती तो मच्छी घेऊन जाऊ शकतो.
डोळं बघ त्याचं.
आणि इथे हा लिलाव खूप बघण्यासारखा आहे. ही खूप मच्छी ही एक्सपोर्टची मच्छी आहे. या ठिकाणावरून हरणं आहे, हरणे इथून पुणा, मुंबई, बँगलोर अशा अशा मोठ्या मोठ्या सिटीमध्ये इथून ही मच्छी एक्सपोर्ट केली जाते. खूप मोठी उलाढाल या ठिकाणी या बंदरावर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर या हर्णे बंदरावरती यायचं असेल तर तुम्ही मुंबईवरून येता.
अबो हे अबो वैभवी
तुम्हाला आधी हा मासा दाखवतो. हा बघा किती केवढा मासा.
एवढा मासा आहे हो, एवढा मासा जायला जी पहिल्यांदा बघितलं मी.
काय हे? काय म्हणणार?
काय माहिती आहे माशाला काय माहिती. हा बघ, हा हा बघ कसं चपातीच आहे. आणि हे बघ, हा याला ना विमान मासा म्हणतात, असा उडतो तो.
हा, त्याच्यात पाण्यात समुद्रात उडतो.
त्यानंतर ते बघ केवढे, त्यांची शेपटी बघ केवढी.
तर या बंदरावरनं विशिष्ट बाहेर प्रकार मोठ्या प्रमाणात मच्छी पाठवली जाते.
हा बघ, हा बघ,
आम्हाला सुद्धा काही मासे नवीन होते, काही मासे मी पाहिलेला. आम्ही कोकणातला असल्यामुळे आम्हाला मासे पाहिले होते, आम्ही बरेचसे मासे सुद्धा माहिती होते.
हे बघ, हे मोठा आहे.
तर आम्ही या ठिकाणी आलो होतो वैभवीच्या रिसर्चसाठी. आम्हाला मच्छीचं वेस्टेज हवं होतं, जे आपण फेकून देतो त्याच्यापासून ह्याचं रिसर्च होतं आणि त्यावरती आपण ते करणार होतो आणि तेच आम्ही जमा करण्याचं काम करत होतो.
ते बघ ते
बारीक लाल पाहिजे एकदम.
आणि तुम्हाला काय रिसर्च वगैरे ते रिसर्च झाल्याच्यानंतर सांगेल तुम्हाला आम्हाला वैभवी. आणि खूप खूप छान फिरायला मजा येत होती. आणि या बंदराविषयी जर तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही मुंबई पुण्यावरनं जर यायचं असेल तर एक दापोली दोनशे वीस किलोमीटर आहे मुंबईवरून, तर तुम्हाला हे एक दोनशे तीस एक किलोमीटरवरती दापोली हर्णे बंदर आहे, जे मुंबईला मोठे जे अलिबाग वगैरे सारखा भाऊचं धक्क्यासारखं मोठं बंदर आहे, त्याच्या त्या त्याच लेवलचं हे दापोलीचं हर्णे बंदर आहे.
बाय, तो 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 घे.
जुनं बंदर आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून असलं वापरत असलेला मोठा, इंग्रजांनी सुद्धा या बंदराचा खूप मोठ्या प्रमाणावर ते वापर केला होता. तसेच शिवाजी महाराजांनी या बंदराचं महत्त्व लक्षात घेऊन सुवर्णदुर्ग हा अगदीच जवळ असणारा किल्ला तिथेच बांधला होता.
प्रयोग सक्सेसफुल तुमच्याकडून घेल ती कचरा विकत घेल ती पण.
ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा, आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ.
कचरा विकत मी जाते नदीवर. वेस्ट युटिलायझेशन.
ओके, तर या बंदरावरनं
बर काय सांगताय झालंय काम.
चल तिकडं तिकडं फिरून येऊ अख्खा मार्केट आता.
रेग्युलर करोडो रुपयाची मच्छी एक्सपोर्ट होते, इम्पोर्ट केली जाते, ती बाहेरगावी पाठवली जाते. तसेच या बंदरावरती जर बघाल तर एक पाचशेपेक्षा जास्त लेडीज आहेत ज्या या ठिकाणी मच्छी खरेदी करतात, त्याची विक्रीसुद्धा ह्या बंदरावरती बसून करतात.
चल बायका विचारत, अरे मच्छी घ्यायला आले, अरे हे कचरा सध्या आले.
तसेच या ठिकाणी मच्छी विकणाऱ्या बायका आहेत त्या साफ तशाच मच्छी साफ स्वच्छ करून देणाऱ्या सुद्धा बायका आहेत, त्या ते आपल्याकडून आपली आपण मच्छी घेतली तर ते स्वच्छ करून देण्याचं काम करतात, त्याच्याबद्दल ते त्यांचे चार्जेस लावतात.
हो काय नको, हो इकडं कोणी नाही साफ करायला.
सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आज या दापोली बंदरामुळे जवळजवळ एक सातशे सातशे महिलांना या दापोली
मोठं आहे.
हे बाबा, हे बाबा म्हणतील काय घेऊन आले विकत, मांजरं म्हणणार आमच्याकडे खायला.
बंदरावरती काम भेटलेलं आहे. तसंच नकळत त्यामुळे ना एक पाच हजार लोकसंख्या इथून पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या फक्त या मच्छी
अरे खाशील घरी मम्मीच करेल ना साफ,
तेच म्हणून ते क्लीन करून पाहिजे.
विक्री खरेदी याच्यावरती आहे. तसेच
मग घे पन्नास रुपये दे.
हे ना
खलाशी, मच्छी पकडणारे वगैरे
थांब थांब तो ह्याचे
साफ
यांची संख्या त्याच्यापेक्षा जास्त आहे.
पैसे ते नंतर घेऊ लागू,
चालेल.
त्यामुळे आज बघायला गेलं तर एका एम I D सीसारखंच आज
त्यांचे कचरा उचलायचा असेल त्यांच्याकडून घे साफ करायला.
नाही घे ना, घे, काय नाही करून घे, काय नाही.
दापोली हर्णे बंदर आहे.
जिथे करोडो रुपयाची मच्छीची उलाढाल प प्रत्येक दिवसाला
एक दोन बांगडे दोन वाढून गेला
ते
केली जाते.
समजा.
बांगडे आहेत.
तसेच या
सौंदाळ
हा
दापोलीतून जर तुम्हाला मच्छी घ्यायची असेल तर तुम्हाला छोट्या प्रमाणामध्ये मच्छी हवी असेल तर दापोलीचं मार्केटसुद्धा आहे, तिथून तुम्ही मच्छी खरेदी करू शकता.
सौंदाळ आत्ताच खाल्लं.
किंवा तुम्ही हर्णे बंदरावरती लिलाव पाहायला आलात पण तुम्हाला फार जास्त मच्छी खायची घ्यायची नसेल तर तुम्ही या इथं छोट्या छोट्या विक्रेत्या करत असलेल्या महिलांकडून तुम्ही मच्छी परचेस करू शकता, जी तुम्ही घरगुती खाण्यासाठी घेऊन जाऊ शकता.
कचरा लेके भोगे ते
पण तुम्हाला समजा ग्रुप असेल, खाणारे लोक जास्त असतील आणि तुम्हाला बल्कमध्ये मच्छी घ्यायची असेल तर तुम्हाला निश्चित या लिलावामध्ये मच्छी घ्यावी लागणार, तिथे बोली लाग करावी लागणार आणि तिथूनच जी चांग तुम्हाला योग्य किंमत वाटेल त्या किमतीला तुम्ही ती मच्छी खरेदी करू शकता. कारण इथे खूप कॉम्पिटिशन आहे. मच्छीच्या लिलावाला घेणारेसुद्धा जेवढे विकणारे आहेत तेवढेच मच्छी खरेदी करणारे आहेत आणि इथूनच मच्छीची तुम्हाला योग्य प्रमाणात मच्छी तुम्हाला भेटू शकते.
माशाने पैसे खाल्ले.
तुला माहिती आहे का इथं मोठा गेम आहे,
आता जो आम्ही मध्ये एक क्रेट घेतला तो आम्हाला क्रेट एक पडला पंधराशे रुपयाला.
माणसं ती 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 साफ करते ती बघ.
बांगड्यांचा एक खूप मोठा क्रेट भेटला आम्हाला होता.
हा बदल इथं मोठा गेम काय माहिती आहे?
आणि ही वैभवी कोण तर वैभवी माझी मानलेली बहीण आहे.
अं, चल तिकडे जाऊ मग बाजार इथं.
ती अगदीच आम्ही आमच्या हॉस्टेलच्या अगदी बाजूला राहायची, त्यामुळे ती ओळख आणि ती वैभवी आणि मी एका क्लासमध्ये असल्यामुळे ती एक दुसरी ओळख होती आमची.
इथं मोठा गेम काय माहिती आहे? चेहरा बघून मच्छीचा रेट ठरतो.
आणि मला पण आज संडे असल्यामुळे सुट्टी होती आणि तिलासुद्धा ती असते शिकायला बाहेरगावी असते आणि ती काही का क्रिसमसची
म्हणजे तुला समजलं ना की हा हे बघ, ही बघ, हिच्याकडे बारीक आहे, हिच्याकडून
तर म्हणजे मासे घ्यायच्या ऐवजी लोक कचरा गोळा करतायत.
सुट्टी असल्यामुळे गावाला आली होती. तर मग तिला रिसर्चसाठी या या गोष्टी लागणार होत्या.
नाही. कसं माहितीये, कचरा गोळा करतायत हा ठीक आहे विषय, पण
मग म्हटलं की चल, मी पण खूप दिवसापासून मच्छी परचेस केली नव्हती, त्यामुळे आम्ही दापोलीच्या हर्णे बंदरावरती आलो होतो मच्छी खरेदी करण्यासाठी.
माणसं थोबड बघून पण सांगतात. तुझ्याकडे बघून वाटतंय की तू सर्च वर रिसर्च वगैरे काहीतरी करतेस.
तुम्हाला कसं वाटलं ते सांगा हर्णे दापोलीचं बंदर.
<laughs> मला कोण असं विचारत नाही की रिसर्च नाही हा.
आणि तुम्हाला जर येण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता. बघायची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता.
हम्म
तसेच इथे या ठिकाणी जर तुम्ही मच्छी खरेदी केली, तिथून तुम्हाला जर ती मच्छी शिजवून पाहिजे असेल तर आपण एक दोन जणांचे नक्की कॉन्टॅक्ट नंबर देऊ, जो तुम्हाला इथून मच्छी शिजवून देऊ शकतात. आता प्रत्येकाचा रेट वेगळा आहे, पण सर्वसाधारणपणे तीनशे रुपये किलो ते साडेचारशे पाचशे रुपये सहाशे रुपये पण काही लोकं घेतात.
विकत घेतलंस ना वैभवी?
असं प प्रत्येकाच्या क्वालिटीवरती अवलंबून आहे.
हे बघ तू,
पाचशे सहाशे रुपये किलोच्या रेटने ते आपल्याला मच्छी शिजवून बघ दिली जातं.
हा बघ,
हा हा बघा म्हणजे बांगडा आहे, हा जो बल्कमध्ये घेतला जातो आणि तो
तू हे मगाशी विकत घेतलंस
काय हे मी विकत
ट्रकामध्ये भरून
शंभर रुपयाला
घेतलंय?
बर्फ वगैरे टाकून तो मग बाहेरगावी
चार पाच त्यांना कसं नेला ना.
कितीला?
अगं तो बोटीतून आला असेल माल, तो डायरेक्ट घेतले नसेल उचलले असेल.
पाठवण्याचं नियोजन ह्या ह्याच्यातून ह्या माध्यमातून केलं जात असतं. ही तुम्ही पाहू शकता. एकदम एकदम खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे मच्छी खरेदी करतात त्यांच्यासाठी आहे.
बघायला लिलाव
आणि इथे पर्यटकांची खूप जास्त वर्दळ असते
मला तर शंभर रुपये जास्त वाटतंय ते, आम्ही खाणारी लोक आहोत म्हणून.
काय
आणि जास्त करून हे बाहेरचे पर्यटक आहेत जे Dapoli बघण्यासाठी येतात. माशांचं अट्रॅक्शन असतं आणि त्यामुळे ही लोकं खूप मच्छी खरेदी करतात. त्यांच्याशी बार्गेनिंग करण्याचा आनंद खूप वेगळा आहे. तुम्ही पण याचा आनंद नक्की घ्या.
ते मगाशी माकलं ते तिकडे अजून ती.
तुम्हाला जर आणखी याच्याविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तुला माहितीये का ह्याच्यामध्ये ते एक आहे असं एक पांढऱ्या रंगाचा झाड हे असतं माहितीये ह्याच्यामध्ये बघ इथं.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे.
नाही माहिती तुला? असा मोठा हे असतं कडक कडक असा पांढऱ्या रंगाचा असा कडक. आपण कसं एक इथं क्रिकेटर लोक कसं हे लावतात ग्लोव्ह, तसा पार्ट असतो त्यामध्ये. तो जेव्हा साफ करतात ना त्यावेळी तो हे करतात, काढतात तो. तर तो आणि जर तू लहान माकलाचा बघशील ना, लहान माकलाचा, तर काचेचा कसा काच कशी असते, काच तशी दिसते ती. तू बोलशील अरे काचच काच आहे की काय याच्या आतमध्ये या माशाच्या. हे बघ काळं बघ किती येते. अबा अबा ते ह्याच्या बघ टपात. तो उभा आहे ना माणूस, तो तो बघ आता व्हाईट टी शर्ट घातलेला माणूस आहे तो, त्याच्याबरोबरचे चार पाच ट्रे आहेत ना, त्याची किंमत करणार तो. अब आता हा आहे ना, अगं बाहेर हा माल तो तुला स्वस्त पडतोय तो. असं हे चालत जातात, बघितल्यानंतर असं वाटतं की मच्छी दुकान. हा बघ एकोणचाळीस किती आहे ट्रे? सहा ट्रे आहे, सहा सहा ट्रेचं किती? हो एकोणचाळीस नऊशे नव्वद. हो वाईट व्हिडिओ.
खरी खरी गंमत आहे ना ती अशी लोक आलेली असतात ना शहरातून त्यांच्यासोबत, म्हणजे असे बोलतात ना त्या बायका अशा की घुमवतात शाप. बघ ना आता एक सा, साधी सिंपल गोष्ट नोटीस कर, ती ही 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 बाई किंवा ती ती तिकडची लोक आहेत ना त्यांना बघितली कशी ते.
त्यांच्या मागून फिरूया. गाडी.